हलवा बनवायसाठी आपण इथे घेतलेले खिसलेले गाजर बघू शकता. इथे मी तीन गाजरं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून मग खिसलेली आहेत. त्याच्यानंतर इथं आपण तूप घेतलेलं आहे, सुकामेवा, साखर आणि दूध. तुम्हाला दूध नको असेल तर तुम्ही ह्याऐवजी पाणी वापरलं तरी चालेल. काजू बदाम वगैरे काय तुम्हाला आवडत असतील ते घ्या. तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलही वापरू शकता. तर चला आता आपण गाजरचा हलवा बनायला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम करून घेऊ. गॅसची फ्लेम फास्टच आहे. आता आपण याच्यामध्ये तूप ॲड करू. तूप तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दोन चमचे तूप वापरणार आहे. बघू शकता, तूप थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून एक चमचा तूप वाढवलं. तूप जास्त असेल तर हलव्याला छान अशी चव येते, सुगंधही छान येतो. आपलं तूप चांगलं असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गाजराचा खीस घालून घेऊया. मी सगळा गाजराचा खीस याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असा एकसारखा परतून घेते म्हणजे तूप सगळीकडे लागेल. छान असा आपण हलवा परतून घेऊया. मीडियम फ्लेमवरती गाजरचा हलवा बराच वेळ परतून घ्या. निदान पाच सहा मिनटं तरी छान परतला म्हणजे चवही छान येते. आपण हा खीस शिजवून घेऊया. झाकण ठेवू नका, अशाच प्रकारे शिजवून द्या. कलर बघू शकता हलव्याचा आपल्या कसा आहे. शिजल्यावरती कलर पूर्ण चेंज होतो. आता आपण छान असं परतून घेऊया. तोपर्यंत मी याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. दूध ॲड करतानाची क्लिप राहिलेली आहे माझ्याकडून, पण मी याच्यामध्ये हे आपण मगाशी घेतलं होतं ते अर्ध फुलपात्र दूध टाकलेलं आहे. दूध टाकून छान असं परतून घेऊया. छान असं एकसारखं दूध हलव्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करूया. तुम्ही बघू शकता प्रमाण किती कमी होतं आहे. इथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही किती गाजर घेताय त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. छान अशी साखर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
साखर विरघळली की पाणी टाकल्यासारखं होतं, जेणेकरून आपल्याला वाटतं पाणी सुटले. छान असं हे पाणी साखर वितळतीये बघू शकता. साखर वितळली की आपण नंतर छान असा परतून घेऊ. वास खूप सुगंधी सुटलेला आहे. बघू शकता पाणी कसं सुटलेलं आहे. साखरेचं पाणी होतं पूर्ण. आता साखर आपली विरघळत चाललेली आहे. पाच मिनटं झालेली आहेत. हलव्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे गाजरांचा, केसाचा. आपला हलवा आता तयार झालेला आहे छान असा. तूप घातल्यामुळे एक अशी छानशी शाईन येते हलव्याला. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये खवाही घालू शकता. खवा घातल्यावरही खूप छान लागतो हलवा. अगदी बेकरीमध्ये, हॉटेलमध्ये वगैरे मिळतो असा हलवा लागतो खवा घातल्यावर. पण मला वैयक्तिक बिना खव्याचाच असाच हलवा छान वाटतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या ह्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता मी याच्यामध्ये बदाम घालते. छान असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला काजू, मनुके, पिस्ता वगैरे घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता. मी बदाम इथं फक्त घातलेले. छान असं एकसारखं हलवून घेऊया. छान असा आपला गाजरचा हलवा तयार आहे.